योजनेची तुम्ही माहिती सांगितली, ती नेमकी योजना काय आहे?
आज राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे, किसान दिन म्हणतात आणि या दिवशी शेतकऱ्याच्या हिताच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा विषय हाताळण्याचा निश्चय आम्ही केला आहे, संकल्प आम्ही केलेला आहे. आपल्या सर्वांना पीक विमा हा विषय माहिती आहे. आपल्याकडचा जो पीक विमा आहे तो खरं तर उत्पादनावरती अवलंबून आहे पिकाच्या. त्याच्या पलीकडे सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो, तो म्हणजे पिकाच्या भावाचा. आपलं उत्पन्न जे आहे ते दोन्ही गोष्टीवरती अवलंबून असतं, एकीकडे उत्पादन आणि दुसरं उत्पादित केलेल्या मालाचा दर, त्याचा भाव. त्यामुळे जेव्हा आपण उत्पादनावरती म्हणजे यील्ड ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, आपल्या उत्पादनावरती आधारित पीक विमा आपल्याला आता उपलब्ध आहे. परंतु पिकाचे भाव उद्या जर कमी झाले, माझं उत्पादन चांगलं असलं परंतु पिकाचे भाव जर कमी झाले तर मला मिळणारं उत्पन्न कमी होतं, आर्थिक फटका बसतो, शेतकरी प्रचंड अडचणीत येतो. त्यामुळे पीक विमा जो आहे तो केवळ उत्पादनावरती आधारित न ठेवता पिकाचा भाव ठरवून पिकाच्या भावाच्या बाबतीत देखील संरक्षण मिळावं आणि पिकाचे भाव जर कमी झाले तर या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला दिलासा मिळावा, नुकसान भरपाई ही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मिळावी, अशा प्रकारचा हा विषय आहे, ही संकल्पना आहे आणि जगात इतर ठिकाणी या बाबतीत चांगलं काम होतंय. त्याच अनुषंगाने आपल्या देशात देखील हा विषय घेण्याचा आम्ही ठरवलंय आणि देश स्तरावरती हा विषय जो आहे तो नक्की शेतकऱ्यांसाठी उपयुक्त राहणार आहे. आज किसान दिनी हा संकल्प जो आहे तो आम्ही केलाय, ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे आणि 1 जानेवारीला आम्ही ग्रामसभा घ्यायचं ठरवलंय. जमेल तेवढ्या ग्रामसभा 1 तारखेला 1 जानेवारीला होतील आणि मग टप्प्याटप्प्याने ते वाढेल. आपण राज्य सरकारकडे हा विषय जो आहे तो विस्तृत स्वरूपामध्ये मांडू, सादरीकरण करू आणि मग राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रापर्यंत हा विषय नेण्याचा देखील आमचा प्रयत्न राहील. हा विषय शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, व्यापक शेतकऱ्यांच्या हिताचा असल्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळात या विषयामध्ये योग्य ते निर्णय होतील आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
दादा, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, जिल्ह्याला आमदार आहेत पण नामदार मिळाला आहे, त्यामुळे जिल्ह्याचे जे काय प्रकल्प आहेत त्याला गती मिळण्यासाठी आमदार आवश्यक होते. काय वाटतं आपल्याला?
महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून महायुती सरकारला थोडं परत या.
हा, चला, हा, ओके.
महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून महायुतीला मतदान जे केलंय, आशीर्वाद जे दिलेत, त्यामुळे आता महायुतीची जबाबदारी, या सरकारची जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड गतीने विकास होणार आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यातले जे प्रकल्प आहेत, महत्त्वाचे मोठे प्रकल्प, त्यांना देखील गेल्या 2.5 वर्षात जी गती मिळालेली आहे त्याला अजून मोठी चालना मिळणार आहे आणि प्रत्येक महत्त्वाचा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा, यशस्वीरित्या सुरू व्हावा त्या अनुषंगाने आमच्या सर्वांचे प्रयत्न राहतील आणि निश्चितपणे त्याला यश मिळेल.
शेतकरी दिनानिमित्त काय सांगा? डिसेंबर संपत आलेला आहे, परंतु हक्काचं कृष्णा खोऱ्याचं 21 TMC पाणी जिल्ह्यात दाखल झालेलं नाही, काय सांगा?
लवकरच येईल ना, त्यासाठी तुम्ही परत एकदा यायला लागेल सिंदफळला आणि तिथल्या कार्यक्रमानंतर मग पुढचं कळेल तुम्हाला.
दादा, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, आता प्रतीक्षा आहे पालकमंत्री कोण कुठल्या जिल्ह्याचा असणार, आपल्या जिल्ह्याला कुठला पालकमंत्री असावा, काय अपेक्षा आहे तुमची?
अरे घे
आपले महायुती सरकारचे सर्व मंत्री महोदय महोदया जे आहेत त्या अत्यंत सक्षम आहेत, त्यामुळे कोणी आलं तरी आपल्या जिल्ह्याचा प्रचंड फायदाच होणार आहे.
काही माणसाकडून शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मारहाण झाली होती, त्या ठिकाणी तुम्ही भेट दिली, आंदोलन सुरू होतं. आता नेमकं काय आवाहन केलं तुम्ही आमदार म्हणून तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना?
बीडच्या अतिशय दुर्दैवी घटनेच्या नंतर आपण सर्वच जण या विषयाच्या बाबतीत सतर्क झालोय आणि ज्या घटना आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वी घडल्या किंवा तुळजापूरमध्ये जे अशा 2-3 वेगवेगळे विषय पुढे आलेत त्या अनुषंगाने सक्त सूचना प्रशासनाला दिल्यात. कालच त्या बाबतीतल्या तक्रारी प्राप्त झाल्यात आणि योग्य ती कारवाई चालू आहे. महत्त्वाचं म्हणजे माझं आवाहन असं आहे की राज्य सरकारने 2013 मध्ये एक शासन निर्णय निर्गमित केला, ज्याच्यामध्ये पवनचक्की आणि इतर बाबींसाठी जे काही जमिनीचे व्यवहार होतात त्यात जर काही अडचण असेल, कुठे काही लोकांच्या तक्रारी असतील तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक जिल्हास्तरीय समिती आहे आणि प्रांतांच्या SDOच्या अध्यक्षतेखाली तालुका स्तरावरच्या समिती आहेत, तिथे त्यांनी तक्रार करणं अभिप्रेत आहे आणि जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून या विषयात न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात कोणाचीही काही तक्रार असेल या विषयाच्या बाबतीत तर त्यांनी त्यांच्याकडे करावी, जिल्हाधिकाऱ्यांकडे. आणि गुन्हेगारी स्वरूपाचं जर काही झालं असेल, कोणी काही धमकी दिली, मारहाण केली तर आपले जे SP आहेत त्यांच्याकडे त्यांनी तक्रार देऊन, पुराव्यानिशी तक्रार देऊन त्यांनी पोच घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असा एकही प्रकार घडू नये.
उद्या जनता दरबार ठेवलेला आहे.
उद्या आपण जनता दरबार ठेवलेला आहे. धाराशिवला दुपारी 3 ते 5 आहे आणि तुळजापूरला सकाळी 10 ते 1 आहे. ज्यांच्या अडचणी आहेत त्यांनी लेखी स्वरूपामध्ये त्या अडचणी घेऊन याव्या आणि आपण एका वेगळ्या पद्धतीने या विषयाला हाताळायचं ठरवलंय. उद्या जे नागरिक समस्या घेऊन येतील त्यांनी नंतर स्वतः पाठपुरावा करण्याची गरज पडणार नाही. त्यांच्याकडेच जी काही त्यांच्या अडचणीची सोडवणूक करण्याची प्रक्रिया आहे त्यांच्याकडेच लोक फोनच्या द्वारे संपर्क साधून कमीत कमी त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने एक नवीन यंत्रणा आम्ही उद्यापासून राबवणार आहोत.
दादा, डिसेंबर संपत आला, 21